अमरावती स्थित पांढरी खानापूर या गावात बौद्ध बांधवांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी परतवाडा ते अंजनगाव रोडपासून गावाकडे जाणाऱ्या मार्गावर लोखंडी गेट लावून बॅनरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार उभारलं होतं, ज्याला स्थानिक पोलीस स्टेशनकडूनच विरोध करण्यात येतोय. टाकूया एक नजर सविस्तर बातमीवर. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून पांढरी खानापूर या गावाची ओळख आहे. या गावाची लोकसंख्या जवळपास आठ हजारपेक्षा जास्त आहे. याच गावात मागासवर्गीय मतदारसंख्या एक हजार तीनशे इतकी असून परतवाडा ते अंजनगाव रोडपासून गावाकडे जाणाऱ्या मार्गावर बौद्ध बांधवांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी लोखंडी गेट लावून बॅनरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार उभे केले होते. परंतु स्थानिक पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी येथे अधिकाऱ्यांना असे वाटले की गावात शांतता सुव्यवस्था भंग होईल, या कारणामुळे पांढरी या गावात रात्रापाळी सुरक्षाकरिता कर्मचारी तैनात करण्यात आले होते. अचानक सकाळी हे प्रवेशद्वार काढण्याकरिता अतिरिक्त पोलीस कुमावत संबंधित पोलीस प्रशासनाचे ठाणेदार एस डी पी ओ च्या यांच्या आदेशाने पाचारण करण्यात आले होते. त्यामुळे गावात तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती. संबंधित बौद्ध बांधवांनी हे गेट काढण्यास नकार दिला होता. त्यामुळे परिस्थिती चिघळली. घटनास्थळावर तहसीलदार अंजनगाव सुर्जी सौ पुष्पा सोळुके व त्यांचे महसूल कर्मचारी घटनास्थळावर हजर होते. घटनास्थळावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी भगत हे स्थितीवर नियंत्रण ठेवून होते. प्रवेशद्वार हे अवैध आहे की वैध हे तपासण्यासाठी अंजनगाव पंचायत समितीचे विस्तार अधिकारी गवई हे घटनास्थळावर उपस्थित होते. त्यांनी संबंधित ग्रामपंचायत सचिव व ग्रामपंचायतचे सदस्य यांना बोलावून कार्यालयात तत्काळ प्रवेशद्वार गेट संदर्भात ठराव मंजूर करून घेतला. त्यामुळे जमलेला जमाव हा शांत झाला. गावातील स्त्रियांनी मोठी गर्दी केली होती. घोषणाबाजी देत काही महिला मंडळी या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या. परिस्थिती नियंत्रणात आणण्याकरिता अतिरिक्त पोलीस बल कमांडो तैनात करण्यात आले होते. गावात सुव्यवस्था शांतता असून परिस्थिती नियंत्रणात असल्याचे दिसून आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव तात्पुरत्या स्वरूपात लिहावे असे सुचविण्यात आले. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आली.
तरीके से होता है. आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, किडनी स्टोन है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और एड्रेस Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, Nagpur. और contact number seven double five eight three eight seven zero seven nine और nine four two three one zero five eight two four.
विश्रांतीनंतर आपलं परत एकदा स्वागत. वर्धा जिल्ह्यात अल्लीपूर येथील गडोबा वार्डमधील दोन स्मशानभूमी व भवानी वार्डमधील एक स्मशानभूमी शोकसभा शेडच्या काम.